नाते निभावणे हे कुलुपाकडून शिकावे. ते गंजून जाईल, तुटून जाईल, पण चावी नाही बदलणार. अवघड याचा अर्थ अशक्य असा होत नाही. याचा सरळ अर्थ असा होतो की तुम्हाला कष्ट जास्त करावे लागतील. एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बिघडून जाते असे म्हणतात, पण कधी कधी सर्व काही सुरळीत होण्यासाठी सुद्धा काही वेळ जाऊ द्यावा लागतो. आयुष्य म्हणजे अनुभव, प्रयोग, अपेक्षा यांचे समीकरण आहे. कालचा दिवस हा अनुभव होता, आजचा दिवस हा प्रयोग असतो, उद्याचा दिवस हा अपेक्षा आहे. माणसाने समोर बघायचे की मागे यावर पुढचे सुख दुःख अवलंबून असते. यशस्वी लोक त्यांच्या निर्णयाद्वारे जग बदलतात आणि अयशस्वी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. जर तुम्हाला तणाव हाताळता आला नाही तर यशही हाताळता येणार नाही. जास्त नाही पण एवढे यशस्वी व्हा की आपल्या आईवडिलांची इच्छा पूर्ण करता येईल. सांभाळून ठेवणे ही पण एक कला आहे. ती संपत्ती असो वा नाते, सांभाळता आले पाहिजे. रागाने भ्रम निर्माण होतो, भ्रमाने बुद्धी भ्रष्ट होते. जेव्हा बुद्धी भ्रष्ट होते तेव्हा तर्क नष्ट होतात. जेव्हा तर्क नष्ट होतो तेव्हा व्यक्तीचे पतन होऊ लागते. जिभेसारखा खतरनाक अवयव नाही. माणसे भांडतात, युद्ध होतात, नातेवाईक दुरावतात, नको ते खाल्ले जाते, नको ते पिले जाते, हे सगळे जिभेमुळे होते. ज्या स्त्रीला घरातील आर्थिक परिस्थितीची चांगल्या प्रकारे जाणीव असते तिच्या संसाराला कधीच काही कमी पडत नाही. वेळ, विश्वास आणि आदर हे तीन असे पक्षी आहेत जे एकदा एका ठिकाणाहून उडाले की ते परत त्या ठिकाणी बसत नाही. माणसाने राजहंसासारखे असावे. आपल्याला जे पटेल तेच घ्यावे, नाही ते सोडून द्यावे. कधी कधी नंतरचा अर्थ कधीच नाही असा होतो. म्हणून जे काय करायचे ते त्याच क्षणी करावे.
फूल उमलले की त्याच्या वासाने मधमाशी त्याच्या जवळ येते. अगदी तसेच तुमच्या गुणांमुळे जग तुमचे गुणगान गाऊ लागते. एक वेळ अपमान सहन करा, पण लाचार बनून राहू नका, कारण ती गुलामगिरीची पहिली पाठराखण आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या वागण्यातून इतरांना जळवण्याचा प्रयत्न करता तेव्हा ते जळवणे राहते बाजूला, खरे तर तुम्ही त्यांच्या मनातून उतरण्याचा प्रयत्न करत असता. फक्त तुम्हीच तुमचे आयुष्य बदलू शकता, दुसरे कोणीही हे काम करू शकत नाही. कोणाचा स्वभाव तुम्ही बदलू शकत नाही. कांदा प्रेमाने जरी कापला तरी तो डोळ्यात पाणी चालतो. तुम्ही वर्ष बदलताना पाहत आहात, मी वर्षभरात माणसांना बदलताना पाहिले आहे. आवश्यकतेपेक्षा जास्त मिळते त्याला म्हणतात नशीब. सर्व काही असूनही रडवते त्याला म्हणतात दुर्दैव. आणि थोडे कमी सापडूनही आनंद देते त्याला म्हणतात आयुष्य. मनुष्य कितीही गोरा असला तरी त्याची सावली मात्र काळीच असते. मी श्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास आहे, पण फक्त मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. आयुष्यामध्ये फक्त दोनच गोष्टी देवाकडे मागा, आईशिवाय घर नको आणि कोणतीही आई बेघर नको. लोखंडाला कोणीही संपवू शकत नाही, फक्त त्याच्या स्वतःच्या गंजच त्याला संपवू शकतो. अगदी तसेच माणसालाही कोणीही संपवू शकत नाही, फक्त त्याचे मनच त्याला संपवू शकते. अभिमन्यूची एक गोष्ट मनाला खूप भावूक बनवून जाते, ती म्हणजे हिमतीने हारा पण कधी हिंमत हारू नका.